बेळगाव तालुक्यातील कंग्राळी बुद्रुक येथे अठ्ठावीस एप्रिल दोन हजार सव्वीस रोजी आयोजित महालक्ष्मी यात्रेच्या तयारीला आता वेग आला आहे. या पारंपरिक यात्रेची पूर्वतयारी भक्कम करण्यासाठी ग्रामीण भागातील विकास प्रकल्पांना नवी चालना देत आमदार व मंत्री लक्ष्मीताई हेब्बाळकर यांनी गावाला तब्बल दहा कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे. गावातील दीर्घकाळ प्रलंबित असलेल्या पायाभूत सुविधांच्या उभारणीसाठी या निधीतून शाहूनगर ते कंग्राळी या मुख्य रस्ता गटार बांधकामासाठी चार कोटी चाळीस लाख रुपये मंजूर करण्यात आले आहेत. तसेच गावातील इतर महत्त्वाच्या रस्त्यांची डांबरीकरण, दुरुस्ती आणि गटारीची कामेही झपाट्याने सुरू करण्यात आले आहेत. ही सर्व कामे आगामी यात्रेपूर्वी पूर्ण करण्याचे नियोजन करण्यात आले आहे. या विकास कामांच्या भूमिपूजन प्रसंगी बोलताना मंत्री लक्ष्मीताई हेब्बाळकर म्हणाल्या, मी या गावची मुलगी आहे. यात्रेपासून यात्रेअखेरपर्यंत गावाची जबाबदारी माझीच आहे. यात्रेदरम्यान अग्निशामक दल, रुग्णवाहिका आणि पोलीस दल चोवीस तास सज्ज राहील. यात्रेची शिस्त आणि सुरक्षा राखणे सरकारची प्राथमिक जबाबदारी आहे. यात्रेपूर्वी वनविभाग व इस्कॉनकडून आवश्यक व सर्व परवानग्या मिळवून देण्याची जबाबदारीही त्या स्वतः घेणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. दहा कोटीच्या पॅकेजमध्ये गावातील अंगणवाडीसाठी तीन नवीन इमारती उभारण्याचेही काम हाती घेण्यात आले असून या प्रकल्पांना मंत्री लक्ष्मीताई हेब्बाळकर व त्यांचे चिरंजीव मृणाल हेब्बाळकर यांच्या उपस्थितीत भूमिपूजन करण्यात आले. या कार्यक्रमास ग्रामपंचायत अध्यक्ष, उपाध्यक्ष, पदाधिकारी, यात्रा समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य तसेच ग्रामस्थांचा मोठा सहभाग दिसून आला. गावातील पायाभूत सुविधा मजबूत झाल्याने यंदाची महालक्ष्मी यात्रा अधिक भव्य आणि सुयोजित होण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
मॅडम, बेळगाव जिल्ह्यामध्ये ना भूतो ना भविष्यतो असं यात्रा होणार आहे आणि तुमचा संपूर्ण सहकार आम्हाला पाहिजे म्हणून आम्हाला विनंती केल्यानंतर मी म्हटलो, फक्त इलेक्शनमध्ये तुमचं गावचा मुलगी घरचं मुलगी नव्हे, यात्रा आहे, माझा स्वतःचा गावचा यात्रा आहे. पक्षातीत सर्वांना घेऊन काय राजकारण करत सर्वांना सोबत घेऊन माताचा यात्रा मोठं उमेदीनं आम्ही करूया म्हणून त्या दिवशी आम्ही गावी दिले होते. तुम्हा सर्वांना माहिती आहे, देवीचा आशीर्वाद, तुमचा सर्वांचा आशीर्वाद. आज राज्यामध्ये एक मंत्री होऊन काम करत असताना थोडा वेळ द्यायला थोडा मला प्रॉब्लेम झालेला, तरी सुद्धा माझा मुलगा मृणाल हेब्बाळकर असो, माझा भाऊ एम एल सी चंद्रराज हट्टीहोळी असो, सारखं या गावात भेट देऊन काय अडीअडचणी आहे दत्ता भाऊ, काय काम आहे, ते कामाचा जबाबदारी घेऊन मी नसताना सुद्धा जबाबदारी घेऊन ह्या गावाचा अभिवृद्धी असो, या वैयक्तिक काम असो, या पंचायतीचं काम असो, या दुसरं काम असो, जबाबदारी घेऊन ते दोघं करत आहे. आज मला दोन दिवसाचा सुट्टी होतं, सॅटर्डे आणि संडे आणि रविवारी आहे. मी म्हटलो बेंगलोरमध्ये बसून काय करू, क्षेत्रात थोडा फिरून येऊया म्हणून आल्यानंतर काल मी सकाळी फोन केले की आज जिती तिकडं तुम्ही पूजाचा हे करता तिकडं ठेवा. काय म्हटलं तर दीड महिना झाला सारखा जयराम भाऊ माझ्याकडे झगडा करत असत की तुम्ही कंग्राळीला या, या पूजासाठी या, रंगोटी देवीचं रंगोटी रंग हे काढायचं आहे त्या दिवशी या. निमंत्रण सारखं मला देत असताना मला वेळ मिळलं नाही, परंतु आज मी वेळ काढून हे ह्यांनी म्हटले की एकच ठिकाणी आम्ही पूजा करूया, रोडचा दहा कोटीचा एकच ठिकाणी. मी म्हटलो नाही, कुठं कुठं रोड आम्ही करत आहे त्या ठिकाणी मी जाऊन पूजा करणार. आज वेळ भरपूर आहे, मी गावासाठी दोन घंटा काढून मी इकडं आतो येतो म्हणून मी सांगितल्यानंतर तुम्ही सर्व इकडं उपस्थित राहून कार्यक्रमचा पण शोभा वाढले आणि संपूर्ण गाव एकत्रित राहून यात्रा करत आहे म्हणून पण एक मेसेज तुम्ही आम्हाला दिले.